मुंबईत मुसळधार पाऊस कोसळतोय. अगदी पहाटेपासून पावसाचा जोर वाढल्याचं चित्र आहे. मुंबईतल्या सखल भागात पाणी तुंबायला आता सुरुवात झाली. याचा परिणाम वाहतुकीवर होताना दिसतोय. वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांनी.
काल रात्रीपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि या पावसाची तीव्रता अगदी पहाटेपासून पुन्हा एकदा वाढल्याचं आपल्याला चित्र दिसतंय आणि पाऊस संततधार कोसळत असल्यामुळे मुंबईच्या सखल भागामध्ये पाणी तुंबण्यास सुरुवात झालेली आहे. आपण सायन परिसरामध्ये आहो आणि सायन परिसरामधली ही दृश्य आहे आणि या ठिकाणी आपण पाणी तुंबण्यास सुरुवात झाल्याचं आपल्याला दिसून येतंय आणि त्यामुळे याचा परिणाम जो आहे तो वाहतुकीवरती देखील होताना दिसतोय. वाहतूक अगदी धीम्या गतीने सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर महानगरपालिकेने जी माहिती दिलेली आहे त्या माहितीनुसार दुपारी 2:41 भरतीची वेळ आहे आणि याच दरम्यान 4.64 मीटर उंचीच्या लाटा उसळणार असल्याची माहिती देखील मिळते. याच दरम्यान जर पाऊस असाच कोसळत राहिला तर सखल भागामध्ये आणखी पाणी तुंबेल आणि काही मार्ग जे आहेत ते डायव्हर्ट देखील केले जाऊ शकतात, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर मध्य रेल्वेची वाहतूक देखील 10 ते 15 मिनिटं उशिराने सुरू असल्याची माहिती देखील या ठिकाणी उपलब्ध होते. त्यामुळे मुंबईकरांचे हाल जे आहेत ते पुन्हा बेहाल होतानाचं चित्र देखील दिसून यायला सुरुवात झालेली आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह विशाल सवने, Zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.